पवित्र आत्म्याचे नावे आमेन देवदूताचा मरियेला संदेश प्रभूच्या दूताने मरियेला संदेश दिला आणि ती पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने गर्भवती झाली नमो कृपापूर्ण मरिये प्रभू तुझे ठाई आहे धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन पहा मी प्रभूची दासी आहे तुझ्या शब्दाप्रमाणे माझ्या ठाई हो नमो कृपापूर्ण वरे प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ इशू हे पवित्र मर्ये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेल आणि देव शब्द मनुष्य झाला व आम्हामध्ये राहिला नमो कृपापूर्ण मर्याे प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन हे पवित्र देव माते आम्हासाठी विनंती कर ख्रिस्ताने दिलेल्या वचनास आम्ही पात्र व्हावे म्हणून आपण प्रार्थना करूया हे प्रभू तुझ्या पुत्राच्या देहधारणेचा संदेश दूताने आम्हाला दिला त्याच्या दुःख सणाच्या व कुरसाद्वारे आम्हाला पुनरुत्थनाचे वैभव मिळावे म्हणून आमची मने तुझ्या कृपेने संपन्न कर ही प्रार्थना आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो आमेन नवले

तो, तो प्रस्तावना प्रिय बंधुभगिनींनो परमेश्वराचा महान भक्त करता संत अंतोनी ह्याच्या भक्तीसाठी आपण एकत्र जमलो आहोत प्रभू ख्रिस्त म्हणाला होता जेथे दोघे किंवा तिघे माझ्या नावाने एकत्र जमतात तेथे मी हजर आहे आज आपण संत अंतोनीतर्फे प्रभुचरणी एकत्र एक जमलो आहोत ह्या भक्तीपूर्वी आपण देवाच्या अधिक जवळ यावे म्हणून ह्या भक्तीपूर्वी आपली मने अंतकरणे तपासून पाहूया कारण कोणतीही प्रार्थना व भक्ती ही शुद्ध अंतकरणाने व्हावयास हवी दैनंदिन जीवन जगत असताना आपल्या हातून कळत नकळत घडलेल्या पापांची आठवण करून संत अंतोनीतर्फे प्रभू परमेश्वराकडे क्षमा मागूया सर्व शक्तिमान परमेश्वराजवळ व तुम्हा बंधूभगिनींजवळ मी कबूल करतो की कल्पनांनी शब्दांनी कृत्यांनी व हैगईने मी फार पपे केली आहेत हा माझा अपराध हा माझा अपराध हा माझा फार मोठा अपराध म्हणून नित्यकुमारी पवित्र मर्या सर्व देवदूत्व सर्व संत ह्यांना व तुम्हा बंधुभगिनींना मी विनंती करते की माझ्यासाठी आपल्या प्रभू परमेश्वराजवळ प्रार्थना करा हे प्रभू परमेश्वरा आम्ही पश्चातापी अंतकरणाने तुझ्यासमोर पापांची कबुली देऊन क्षमा मागितली आहे तू दयाळू आहेस उधळ्या पुत्राप्रमाणे तू आमचीही वाट पाहत आहेस ह्याबद्दल आम्ही तुझे मनापासून आभार मानतो प्रभो परमेश्वरा संत अंतोनीच्या मध्यस्थीने आम्ही तुझ्याकडे प्रार्थना व विनंत्या केल्या होत्या आमच्या प्रार्थनेला तू होकार दिलास व मागण्या पूर्ण केल्या म्हणून आम्ही तुझे आभार मानतो विनंत्या हे धन्य संत अंतोनी वक्तृत्व विद्वत्वा व परमेश्वरावरील श्रद्धा ह्याद्वारे तू सुवार्ता प्रसाराचे कार्य केलेस आपल्या कुवतीप्रमाणे आम्हीसुद्धा सुवार्ता प्रसाराद्वारे देवराज्य प्रस्थापित करण्यास सहाय्य करावे म्हणून आम्ही तुझकडे मध्यस्थीची याचना करतो हे संत अंतोनी आम्ही मनमोकळेपणाने सर्वांप्रती प्रेमभावना जोपासून सर्वांबरोबर न्यायनितीने शांती प्रीतीने जीवन जगावे म्हणून प्रभूकडे आमच्यासाठी याचना कर हे धन्य संत अंतोनी ह्या नोवेनात सहभागी झालेले व जे होऊ शकले नाहीत अशा सर्व भाविकांचे वैयक्तिक हेतू सफल व्हावेत म्हणून आम्ही तुझकडे मध्यस्थीची याचना करतो आज व या आठवड्यात ज्यांचे वाढदिवस आहेत लग्नाचे वाढदिवस आहेत त्यांना चांगले आरोग्य व उदंड आयुष्य लाभावे त्यांच्या कुटुंबावर प्रभूचा आशीर्वाद यावा म्हणून आपण संत अंतोनीकडे मध्यस्थीची प्रार्थना करूया हे संत अंतोनी आजच्या तरुण तरुणींनी तुझ्या अनुकरण करावे व प्रभूच्या मळ्यात काम करण्यास तरुणांना प्रभूची हाक ऐकू यावी म्हणून तू त्यांच्यासाठी विशेष प्रार्थना करावी अशी विनंती आम्ही तुझकडे करतो जे शारीरिक मानसिक व आध्यात्मिक आजाराने पछाडलेले आहेत जे हॉस्पिटलमध्ये आहेत ज्यांच्या शस्त्रक्रिया झाल्या आहेत व होणार तसे आहेत तसेच ज्यांच्या शारीरिक चाचण्या झाल्या आहेत त्यांचे रिपोर्ट नॉर्मल येण्यास त्यांना प्रभूचे सहाय्य मिळावे म्हणून हे संत अंतोनी आम्ही तुझकडे मध्यस्थीची याचना करतो निसर्गाचे संरक्षण करणे ही काळाची गरज आहे निसर्गाचे नुकसान न करता पर्यावरणाचे महत्त्व प्रत्येकाला कळावे तशी प्रेरणा आपणाला लाभावी म्हणून या नोव्हेनात संत अंतोनीच्या मध्यस्थीने देवाजवळ प्रार्थना करूया आजाराचा विशेष हेतु असेल तर तो आठवावा जे सुशिक्षित बेकार आहेत व जे नोकरीच्या शोधात आहेत त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे नोकऱ्या मिळाव्यात जे दारूच्या व कुसंगतीच्या आहारी गेले आहेत त्यांची व्यसनमुक्तता व्हावी जे अपत्यहीन आहेत त्यांना मातृत्वाचा व पितृत्वाचा लाभ व्हावा ज्यांच्यावर अन्याय होत आहे त्यांना न्याय मिळावा जे प्रवास करणार आहेत व जे प्रवासात आहेत त्यांचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून हे संत अंतोनी आम्ही तुझ्या मध्यस्थीची याचना करतो इथे आपला हेतू आठवावा ह्या आमच्या सर्व मागण्या व तुझ्या पायाशी असलेल्या सर्व विनंत्या तू प्रभू परमेश्वरापाशी नेऊन आमच्यासाठी मध्यस्थीची प्रार्थना करावी अशी याचना आम्ही तुझकडे करतो करीतो मी याचना ऐकावी प्रार्थना आमच्या स्वर्गीय बापा तुझे नाव पवित्र मानले जाओ तुझे राज्य येऊ जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेनुसार हो आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे आणि जशी आम्ही आमच्या अपराध करणाऱ्यांना क्षमा करतो तशी तूही आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पुढे देऊ नकोस पण वाटापासून आम्हाला सोडव आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन बाप पुत्र व पवित्र आत्मा यांचा गौरव असो जसे प्रारंभी होते तसे आता आणि सदा सर्वदा हो आमेन नोवेनाचा पाचवा मंगळवार पवित्र संतंतोनी तुझे वायव्य आफ्रिकेतील सेवामय जीवन आम्हास चरणी समर्पित होण्यास प्रोत्साहित करते तुझ्या समर्पित जीवनाचा आणि त्यागी वृत्तीचा परमेश्वराने स्वर्गलोकात गौरव केला जेव्हा जेव्हा तू आजारी पडलास ज्यावेळी तुझ्या इच्छा पूर्ण झाल्या नाहीत त्यावेळी तुझ्या आस्थेवाईक आत्म्याला नैराश्य आले असता तू उदार मनाने सर्व काही देवावर सोपून दिले देवावरील तुझ्या प्रेमामुळे तुझ्या उदार आणि त्यागीवृत्तीचा कित्ता आम्ही नेहमी गिरवावा ह्यासाठी हे प्रिय संता आम्ही थोर पवित्रतेसाठी तुझ्याकडे प्रार्थना करतो जगात असताना ज्या वेदनामय नैराश्याचा अनुभव तू घेतलास त्यापासून आम्हा दूर ठेव आणि जर परमेश्वराची इच्छा असेल की आम्ही असे प्रसंग अनुभवावेत तर हे प्रिय संत अंतोनी तू तु आम्हास तुझ्याप्रमाणे परमेश्वरा चरणी समर्पित होण्यास शिकव आम्ही नोवेनाची प्रार्थना धन्य संत अंतोनी अजाणतेच्या कमलपुष्पा क्रिस्ताच्या भूषणा आणि वैभवा धन्य संत अंतोनी देवाच्या व शेजाऱ्यांच्या प्रीतीने भरलेल्या आम्ही तुझा गौरव करतो व ज्या कृपा देवाने तुला दिल्या त्याची वाखाणनी करतो आमच्या पवित्र पित्याच्या महान सोपत्या आम्ही नम्रतेने तुला वंदन कराव्यास आलो आहोत तुझ्या गौरवार्थी जे कोणी पीडित धावा तुझा धावा करतात त्यास सहाय्य करण्याचे तू दिलेल्या वचनाची आम्ही तुला आठवण करून देतो तसेच अनेकांना तुझ्या दयापूर्ण वचनाची जाणीव झालेल्याचीही आम्ही तुला आठवण करून देतो याचकांची तू कधीच निराशा केली नाहीस प्रामाणिकपणे आणि पूर्ण विश्वासाने आमच्या सर्व अडचणी आम्ही तुझ्यापुढे सादर करतो पहा हे आमचे दुःखी डोळे तुझ्यावर विसंबून आहेत आमचे धडधडते हृदय तुझ्या सहाय्याची अपेक्षा करीत आहेत तुझी कृपादृष्टी आम्हाकडे लाव मानवी दुःखाची पुरी जाणीव असलेल्या तू आमचे कृपा करून ऐकून घे भाविकांनी येथे आपल्या सर्व गरजा व विनंत्या आठवाव्यात हे संत अंतोनी देवाच्या अक्षय चांगोळपणापासून आम्हाला विश्रांती मदत आणि सांत्वन दे जगाच्या तारणाऱ्यावरील तुझ्या निस्सीम प्रेमामुळे तू आमच्या विनंत्या त्याच्या पुढे करून कृपा मिळव अशी आम्ही तुझी आराधना करतो सर्व सामर्थ्यशील असलेल्या धन्य अंतोनी अशुद्ध आत्म्याने पछाडलेल्या लोकांना बरे करण्यासाठी हरवलेली मानसिक शांती पुन्हा प्राप्त करून देण्यासाठी तसेच हरवलेल्या वस्तूचा शोधकर्ता म्हणून देवानी तुझी निवड केली ह्या तुझ्या अधिकारांवरून आणि गुणांवरून तू आम्हाला सहाय्य करू शकशील अशी आम्हाला आशा आहे आपला प्रेमळ तारणारा तुझ्या प्रार्थना कधीच नाकारणार नाहीत देव नम्रतेने केलेली प्रार्थना आनंदाने ऐकतो तेव्हा तुझ्या मध्यस्थीने केलेल्या प्रार्थना कधीच नाकारल्या जाणार नाहीत तू जगात असताना देखील देवाने तुला पसंत केली तुझ्या इच्छा व तुझे हृदय त्याच्यासारखेच होते म्हणून तुझ्या विनवणीने देव सर्वांस सहाय्य करतो आता तर तू त्याचा जवळचा मित्र झाला आहेस परमेश्वराच्या राज्यात तू त्याच्याबरोबर राज्य करीत आहेस तो नाकारील अशी एकही वस्तू असू शकेल काय आमच्या तारणाऱ्यांच्या स्वर्गीय सोपत्या तू आमचाही सोबती हो खरोखर आम्ही अभागी पापी मानव आहोत तरीसुद्धा येशू आम्हासाठी मरण पावला आमचा आत्मा त्याच्या डोळ्यासमोर मोलाचा आहे आणि त्याचा पिता हा आमचा सुद्धा पिता आहे त्याच्या रक्ताने मोक्ष मिळविलेल्या हे संत अंतोनी आम्ही तुझे भाऊ बहिणी आहोत म्हणून आम्हावर दया कर ज्या येशूवर तू प्रेम करतोस त्यावर आम्हीसुद्धा प्रेम करतो आमची प्रार्थना ऐकण्यास व आम्हाला विश्वासाने आमची कर्मे करण्यासाठी त्याची करुणा भाग सद्गुणांचे आणि धर्मांचे आम्ही मनोभावे महत्त्व वाढवावे व वा देवाच्या आज्ञा पाळाव्या यासाठी त्याची आराधना कर असे केल्यानेच देवाकडून आमचे हित होईल संत अंतोनी येशूच्या भक्तिमान सोपत्या आमच्या सर्व गरजा व अडचणी आम्ही तुझ्यावर सोपवितो तुझ्यासारखे स्वर्गीय सुख उपभोगण्यासाठी आम्हाला मदत कर आम्ही आमच्या स्वर्गीय बापा तुझे नाव पवित्र मानले जाऊ तुझे राज्य हो जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरी तुझ्या इच्छेप्रमाणे हो आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही आमचा अपराध करणाऱ्यांना क्षमा करतो तशीच तूही आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस पण वाईटापासून आम्हाला सोडव आमेन नमो कृपापूर्ण पूर्ण प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू श्रेयामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशो हे पवित्र मर्ये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन नम कृपापूर्ण पूर्ण प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशो हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन नम कृपापूर्ण पूर्ण मरिये तुझ्या ठाई आहे धन्य तू श्रेयांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशो हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन नम कृपापूर्ण पूर्ण मरिये तुझ्या ठाई आहे धन्य तू श्रेयांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशो हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू श्रेयांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशो हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन नम कृपापूर्ण पूर्ण मरिये प्रभू तुझा ठाई आहे धन्य तू श्रेयांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन आम्ही कृपापूर्ण मरिये प्रभूजीच्या ठाई आहे धन्य तू श्रेयांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन आम्ही मरिये प्रभू प्रभूजीच्या ठाई आहे धन्य तू आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशो हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन नम कृपा पूर्ण मरिये तुझ्या ठाई आहे धन्य तू श्रेयांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशो हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन नम कृपा पूर्ण मरिये तुझ्या ठाई आहे धन्य तू श्रयांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशो हे पवित्र मरिये देवाचे माते पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू श्रेयांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशो हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन नम कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू श्रेयांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन तुझ्या आहे धन्य तू श्रेयांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन बाप पुत्र आणि पवित्र आत्मा यांचा गौरव असो जसे प्रारंभी तसे आता आणि सदा सर्व काळ हो आम्ही संत अंतुनीची विनंती मला हे ईश्वरा आम्हावर दया कर हे ईश्वर आम्हावर दया कर हे ख्रिस्त आम्हावर दया कर हे ख्रिस्त आम्हावर दया कर हे ईश्वरा आम्हावर दया कर हे ईश्वर आम्हावर दया कर हे ख्रिस्त आमचे ऐक हे ख्रिस्त आमचे ऐक हे क्रिस्ता आमचे ऐकून घे हे क्रिस्ता आमचे ऐकून घे दे। हे देवा स्वर्गातील बापा आम्हावर दया कर हे देवपुत्र जगत तारका आम्हावर दया कर हे देवा पवित्र आत्म्या आम्हावर दया कर हे पवित्र त्रैक्या एकच देवा आम्हावर दया कर पवित्र मरिया आम्हाला पापांपासून मुक्त कर आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो मर्यामातेचा भक्त आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो संत फ्रान्सिस असिसीचा अनुयायी आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो चर्च प्रेषित आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो आज्ञेचा पालक आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो प्रायश्चित्त करणाऱ्यांसाठी मध्यस्थी करतो आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी ज्याच्या हातात येशू आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो चर्च प्रकाश आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो आज्ञेचा आदर्श आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो दारिद्र्यांचा राखणदार आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो सेवेचे गुलाब आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो दुष्टांचा नाशक आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो क्षमेचा पूल आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो प्रवाशांचा मार्गदर्शक आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो अद्भुत शक्तींचा साठा आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो मुक्यांना वाचा देतो आम्हाला मदत कर संत अंतोनी जो बहिरांना ऐकण्याची शक्ती देतो आम्हाला मदत कर संत अंतोनी जो आंधळ्यांना दृष्टी देतो आम्हाला मदत कर संत अंतोनी जो अपंगांना बळ देतो आम्हाला मदत कर संत अंतोनी जो अशुद्ध आत्म्याचा नाशक आहे आम्हाला मदत कर संत अंतोनी जो हरवलेल्या वस्तूंचा शोधकर्ता आहे आम्हाला मदत कर संत अंतोनी जो वारा वादळ शांत करतो आम्हाला मदत कर संत अंतोनी सर्व वाईटापासून आमचे रक्षण कर संत अंतोनी सैतानाच्या तावडीतून आमचे रक्षण कर संत अंतोनी युद्ध आणि आमच्या शत्रूपासून आमचे रक्षण कर संत अंतोनी मन अशांत करणाऱ्या प्रत्येक घटने पासून रक्षण कर संत अंतोनी आमच्या संपूर्ण रक्षण कर जगाची पापे दूर करणाऱ्या हे देवाच्या कोकरा आम्हाला माफ कर हे प्रभू जगाची पापे दूर करणाऱ्या हे देवाच्या कोकरा आमच्या ऐकून गे हे जगाची पापे दूर करणाऱ्या हे देवाच्या कोकरा आम्हावर दया कर हे प्रभू i